Come on guys, Mumbai दाखवतोय मुंबई.
ए!
गाईज दाखवा.
अरे फुटेल ना.
गाईज, मुंबई.
मूर्ख आहेस.
हा, अच्छा नाच. सांग सांग भोला चालू आहे का? वाटते आमच्या पेशंटचं.
अरे मग तू जा ना.
अरे पण पाऊस पडतोय.
अरे पाऊस कुठं पडतोय? रेनकोट घालून जा ना.
दे चल. हो, ट्यून बघा काय ट्यून, लगेच व्हिडिओ चालू आहे म्हटल्यावर ट्यून हळू हळू हळूहळू खाली आली. हा, एवढा नको, कमी कर. एवढा पण नको, एवढा पण चांगला नाही झालाय. बस बस बस. हा इकडे बनवलंय पपया, पपयांच्या पानाचा रस कशासाठी वापरतात तुम्हाला माहिती असेल, म्हणजे आमचा पेशंट कशासाठी ऍडमिट आहे हे तुम्हाला कळलं असेल तर कमेंट करून सांगा, पपयाचा रस कशासाठी वापरतात. Hello guys, welcome back to our new blog. कसे सगळे टाकाटाक ना? होप्स सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांना पहिल्यांदा गुड मॉर्निंग आणि आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, डेली ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सो दीदीने आमच्या बनवलं आहे आज स्पेशल नाश्त्याला उपमा. ज्यावेळी पेशंट आजारी असतो तेव्हाच आमच्या घरात उपमा बनतो. जोपर्यंत तो आजारी होत नाही तोपर्यंत सकाळी नाश्ता भेटत नाही आणि नाश्ता भेटत नाही म्हणून आम्ही आजारी पडतो.
ही बघ, उपमा बनवणार.
हे बघा, उपमा बनवणारी पळती लगेच आतमध्ये पळाली त्या रूममध्ये. ये बाहेर, तू येशीलच. दिदी गॅस चालूच ठेवून गेलीस. झालंय का चांगला? साखर टाकलीस तू परत? काही उपम्यात साखर टाकतात काय मला नाही माहिती, पण हे नाही टाकलं नाही येडीनं.
टाकतात, मी टाक सांगते म्हटलं टाकतात.
आता कसं होतंय काय माहित नाही, आपण टेस्ट करू. हां, आता थोडंसं बरोबर झालंय. मगाशी मीठच कमी पडलं होता, म्हणून कधीतरी बनवायचं असतो आठवड्यातनं एकदा दोनदा.
शाडा.
ते आमच्या मॅडम महिन्यातनं 2 महिन्यातनं एकदा. आता ते पण आमचा पेशंट ऍडमिट आहे म्हणून तो उपमा बनलाय, नाहीतर कधी आमच्या नशिबात उपमाच नाही. काय यार, शिट.
वनवास.
हा इकडे बनवलंय पपया, पपयांच्या पानाचा रस कशासाठी वापरतात तुम्हाला माहिती असेल, म्हणजे आमचा पेशंट कशासाठी ऍडमिट आहे हे तुम्हाला कळलं असेल तर कमेंट करून सांगा, पपयाचा रस कशासाठी वापरतात. आणि जो उपमा बनवलाय तो या मॅडमने बनवलाय. या बघा, याच त्या मॅडम आहेत त्या उपम्याची वाट लावणारी. पुरा उपम्याचा वाट लावलाय त्यांनी. जा बघ जा, उपमा केलायस की भात केलायस तू सांग पहिल्यांदा.
ती खाते.
त्याला चवच नाही लागत आहे, बिलकुल चव नाही लागत आहे, सगळा खरट खरट लागतोय.
केला मी बॅलन्स, आता मस्त झाला.
बॅलन्स दिदीने केलाय म्हणजे वाट लागलेली आहे, हे समजून जातो.
तुला देऊ डिश मध्ये?
दे थोडासा असा एवढूसा, काय आता कसं तरी खायचं, ऑप्शन नाही.
तुझा एवढूसा म्हणजे डिशच छोटी देतो ना.
नाही तर मी हॉटेलला जाऊन खातो, राहू दे नको. हा बरं दे दे, नको पैसे नाही.
खरं सांग, मला हौस नाही तुला द्यायची.
दे बाय आता काय येळेला केळं न वनवासाला सीताफळ.
तुझा भरू डबा?
भर की.
तुला आता खाईपर्यंत 4 तास लागतील.
नाही लगेच मला एवढूसाच दे असा. एवढा पण चांगला बनवला नाहीस की मी खात राहीन. तू तू तुलाच सांगतोय मी, तूच एवढा चांगला नाही बनवलायस. एवढा नको, कमी कर.
एवढा पण नको, एवढा पण चांगला नाही झालाय. बस बस बस. चमचा दे पल्लू.
हे
एवढ्याशा उपम्यात एकच शेंगदाणा दिलायस, 4-5 शेंगदाणा दे ना.
4-5 नाही, मी शेंगदाणे तुला एवढंसा उपमा त्याच्याप्रमाणे शेंगदाणा भेटणार. बस झालंय.
नाही अजून दोन दे, एकच दिलाय.
बस संपली आता ते.
एक दे, एक एक. शेव पण टाकून खातात नाही शेव? मग दे शेव दे.
मागवले आता पार्सल. हे आले का बघ पार्सल.
मस्त आला.
मस्त झालाय म्हणजे तो मस्त झाला. पल्लूने केलाय आणि बॅलन्स केलाय.
बरोबर नाही वाटते आमच्या पेशंटचं.
अरे मग तू जा ना.
अरे पण पाऊस पडतोय.
अरे पाऊस कुठं पडतोय? रेनकोट घालून जा ना.
दे चल. हो ट्यून बघा काय, ट्यून लगेच व्हिडिओ चालू आहे म्हटल्यावर ट्यून हळू हळू हळूहळू खाली आली. हा fake fake people.
Come on guys, Mumbai दाखवतोय मुंबई.
ए
गाईज दाखवा.
अरे फुटेल ना.
गाईज मुंबई.
मूर्ख आहेस.
माझ्या बॅगेत चावी दिला खाली. मला गाडी चावी तुझ्या रेनकोटच्या ह्याच्यात ठेवले पुढं. का रे गाडी नेतोस ना?
आहे ना खाली गाडी, मग पेट्रोल नाही घालत आणि काटा बघितला नसेल गाडी.
गाडी आपली आहे.
दे दे.
चावी रेनकोटमध्ये, रेनकोट त्याच्यात आहे.
काय रेनकोट?
माझ्या गाडी जवळ गाडी लावलेलं आहे, त्याच्यात अडकवलं मी लगेच. पिंपल.
हो हो खा, एकटीच खातेस
हो आहे दुसरा. तू खाल्लास ना?
पण सगळ्यात जास्त तूच खाल्लेस बकासूर.
असू दे.
कपडे
अरे दे,
नाही,
आता
हे दे नाही, अरे
माझी छत्री नाही गाईस, माझी
काय रे,
दे पटापट, तुझा उशीर होईल.
छत्री तो आहे ना चोरून आणणार माझी गाईस, म्हणून मी सांगितलं
कपडे नाही आणलेस तू?
नाही नव्हते. अरे ते रात्री 10 वाजता फोन करा सांगितलेला, माझ्या लक्षातच नाही. तो इथं आणून देणार होता चौकात, मोहननगरच्या पोलीस चौकीच्या इथं. त्याला फोन कर. तो मला म्हटला 10 वाजता आणून देतो इस्त्रीचे कपडे. ही कोणाची? अरे हिचा हे तार तुटले पल्लू.
असू दे, हरवलीस तरी ती राहील.
नाही तर काय, माझी छत्री मागतोय
दर्द होणार नाही त्याच्या तरी तर.
ठीक आहे, खाऊ नाही.
मला जर. प्लीज समोसा.
समोसा पैसे दे, 20 रुपये, 20 रुपये.
मी जीपे करते, जीपे करते मी, जीपे.
माझ्याकडे इथं रुपया नाही, समोसा नाही. हा जीपे तुझ्याकडे आहे तरी काय जीपे? किती आहेत अकाउंटला?
गाईस माझा दादा असताना गरज काय जीपेची मला.
माझा अकाउंट झिरो बॅलन्स आहे, झिरो बॅलन्स.
मला समोसा हवाय, समोसा.
ओके चल.
सगळे मी आता चाललोय आमच्या पेशंटचा डब्बा घेऊन ब्रेकफास्ट. सो चलो जाऊया पटापट, लेट झाले, आता वाजले 10:15 झाले असतील. आमच्या पेशंटचा जेवायचा टायमिंग होईल आता. पावसामुळे मला बाहेर जाता येत नाही. आमचे आत्ता जॉबला लागलेले नवीन नवीन कर्मचारी आलेत. जस्ट येताना सामान वगैरे एकदम फुल घेऊन आलेत. हा पगार झाला काय तुमचा 2 दिवसाचा? हां साहेब, नाही आता ते सध्या खूप मोठ्या पोस्टवर कार्यरत आहेत. सध्या 2च दिवस झाले. क्वालिटी चेकर म्हणून कंपनीत काम करत आहेत, 12वी पासवर. अजून बराच टाईम आहे त्यांना. सो जस्ट आत्ताच आलाय तो कामावरून. मी पण आत्ताच जस्ट आलो हॉस्पिटलमधून. गाईज आमचा नवीन शेफ आज तयार झालाय. आज बनवतोय बुर्जी.
हा बघ, अंडावर कसा लागतोय.
ओ my God, एकदम प्रॉपर बुर्जी बनवतोय. अंडा अजून थोडंसं वरून टाक, असा डोक्याच्या हाईटच्या वरून असं वरून टाक.
किती? तीन बस दीदी.
नाही 4ची बनव.
चार टाकून सांगतो.
मसाला कमी पडला आहे तिथे.
नाही.
नको.
हे बघ,
दीदीला बोलतोय तिखट कमी टाकलायस, तू नाही म्हणते.
तुला मसाला लागणारच नाही, मसाला खूप कमी पडला. नाही मला वाटतंय कमी पडेल.
हा मग तुझा बावळट माणूस.
पकडीमध्ये पकडते, पकडीमध्ये पकड ना, कडे खाली पडेल.
नाही टाकलं.
ओ हो, ओ my God, gas वाढव ना थोडी, म्हणजे ते पटापट पटापट जरा एकदम मस्त अशी स्पायसी बुर्जी बनव, स्पायसी.
असं जरी अशी जरा नाही नाही संकेता,
आमचे रोज शेफ चेंज होत राहतात. आता आम्ही बिग बॉस सारख्या ड्युट्या वाटल्या आहेत. सो ते तुम्ही आता मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असाल.
संकेता, असा केला ना की ते
प्रत्येकाला वेगळी ड्युटी आहे. भांडी घासणारा वेगळा आहे, जेवण बनवणारा वेगळा आहे, संध्याकाळचा सकाळचा वेगवेगळा आहे. मी फक्त लॅटरिन साफ करणार आहे. खतरनाक ड्युटी भेटली मला, सगळ्यात घाणेरडी.
साफ नाही केलं.
अशी बुर्जी सारखी अशी केली ना की नरम होत, म्हणजे ते एकदम बारीक.
ती छोटी छोटी होती ना, बारीक.
एक मला येते ना असं.
हां बनव ना आता, बघूया ना. तुझा एकच खांदा असा वर उडतोय जास्त, आमच्या शेफचा असा खांदा जास्त वर उडतोय. आणि असा असं असं तोंड बघा शेफ, हो एक्सप्रेशन <laughs> लगेच चेंज.
दी मीठ टाक सगळ्यांना, संकेता मीठ टाक.
म्हणजे तू टाकला नाहीस मगाचपासून मीठ?
दीदी नाही म्हणते, त्यानंतर टाकू.
हो दीदी, मीठ नाही टाकला.
नाही टाक आता मी.
यान पूर्ण बुर्जी केला.
टाक.
आणि इकडे मीठ दे, मी टाकतो.
अंड टाकतानाच मीठ.
असले आमचे शेफ खतरनाक आहेत. अर्धी बुर्जी शिजल्यावरती आता मीठ आहे. थांब थांब, हातान टाक दे इकडे.
एवढा हवा. चल लवकर.
गॅस कमी केलंस का?
टाकू.
तुला कधी आठवण आली तर घे मग जेवण बनवायला.
तिकडे टाक ना.
बस झाला, चल. भीती वाटते उगाच जास्त झालं तर परत सगळी बुर्जी वाया जाईल, नंतर घेता येईल. मिक्स कर ती, पकड घे रे व्यवस्थित, खाली चिपकलंय सगळं आता.
पकडले पकडले.
सो गाईज, फायनली आमची बुर्जी तयार झाली. ही बघा, वाट लागली आहे सगळी अशी फिकी फिकी, तिला कलरच नाही आहे बुर्जीला आमच्या. थोडीशी फिकी फिकी झाली. शेप पण आमचे फिके फिके आहेत थोडेसे.
फिकी आहे ती, चुकी दिदीची आहे म्हणून ती फिकी.
तुझी चूक आहे, तुला काय पाहिजे, तू बनवलंस ना.
अरे दीदी ऐकत नाही, ती म्हणते गॅस जाते. चार चार टाइम चाय कराय गॅस नाही जाय तिची.
हा ना, चार टाइम चहा पिते तेव्हा तिची गॅस संपत नाही.
मगाशी कॉफी.
गाईज, इकडे आमच्या पल्लूने नवीन शेप आले आणि पल्लूने इकडे आमच्या भाकऱ्या करपवल्यात सगळ्या. तवा तर पूर्ण काळा काळा केला ना बघा, वाट लावलाय ना त्या तव्याची सगळे. तर आमचा नवीन शेप आहे आता भाकरीवाला. एक भुर्जीवाला भुर्जी बनवून गेला, तर भाकरीवाला भाकरी बनवतोय. ही आमची पल्लू खास पनवेलवरून आली आहे. कालच्या ब्लॉगमध्ये पण दाखवली तुम्हाला. सो आता भाकऱ्या झाले की आम्ही जेवायला बसणार आहे. सो चलो, आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी नवीन बघतात त्यांनी पहिले सबस्क्राईब करा. सो चलो, बाय बाय.